चिनपट गवळ्या, अकलीचा समथिंग समथिंग, साखरेचा बोळा. बापरे, कसली डिक्शनरी! आजच्या एपिसोडमध्ये ज्या प्रकारचे शब्द होते ना, एक पॉईंट इरिटेशन झालं पण हसायला पण आलं. काय शब्द होते ते, साखरेचा गोळा, आयुर्वेद, हे ते चिपळे, काय त्यांचा अर्थ माहीत नाही, काहीच माहीत नाही. पण भाई अनबिलिव्हेबल, ते कुठल्या प्रकारे चालले बिग बॉस ना ते काही समजत नाही. ज्या प्रकारे आज किओस झालेला होता, एक पॉईंट ना खूप जास्त लिमिट जी असते ना ती क्रॉस केलेली आहे. तर आज एपिसोडमध्ये आपण पाहिले की स्टार्टिंग आपण कालचा जो टास्क होता तिकडे पाहिली तर तिथे ते किओस चालूच होता. ते राकेशने तिकडे वरती फेकलं, ते फेकणं मुळात चुकीचंच होतं. आता भरपूर लोकं बोलतील की ते एक स्ट्रॅटजी होती, पण मला सांग, तुम्ही अशा ठिकाणी फेकू शकता, लपू फेकायचा प्रश्नच नव्हता. मेन तर ते लपवायचं होतं. तुम्ही स्वतः जाऊन तिथं तिथं जाऊन लपवू शकत नाही तर मग का फेकताय? तुम्ही स्वतः जाऊ शकत नाही, तुम्ही असं हवेत फेकलं मग हवेत कोणीतरी उडून जाणार का ते घेण्यासाठी? बेसिक गोष्ट आहे. बिग बॉसने फक्त एक वॉर्निंग दिली की तुम्हाला इजा होऊ शकते. एक बर्नर लपवल्यानंतर बिग बॉसने पूर्ण सभा बोलवली आणि बिग बॉसने स्वतःच पातळी क्रॉस केली. बिग बॉस काय आदेश देतात? मूर्खासारखे वागणे. बिग बॉस स्वतः तुम्ही <laughs> शब्द तुमचे शब्दांचे उल्लंघन करून टाकताय आणि तुम्ही अपेक्षा कंटेस्टंट करून करताय. वा, तरी ते वरती लपवलं ते एक चुकीचंच होतं. कोणाला कोणाला चांगलं वाट वाटणार भाई, वरती फेकले ते वाटेल म्हणा भरपूर लोकांना जे राकेशचे फॅन असेल त्यांना, तर ठीक आहे, जा जाऊ द्या. तर ते सगळी गोष्ट झाली तिकडे तिकडे किंवा चालूच होता तन्वी आणि करणमध्ये. करण खूप भडकला होता आणि त्याच्यावरती दीपाली भडकत होते की तू असं नाही पकडू शकत, पण ज्याला पकडलं त्याला प्रॉब्लेम नाही, ज्याने पकडलं त्याला प्रॉब्लेम नाही. मग दीपाली यांचं इतकं किओस करून काय फायदा? जर तन्वीने उचललं शब्द उचलला असता ना तर मग सगळ्यांनी तिच्या ह्याच्यामध्ये बोललं असतं फेवरमध्ये, पण कोणी बोललंच नाही. मग त्याच्यानंतर तो टास्क चालू होता आणि तिकडेच विशाल आणि हिचं चालू तन्वीचं चालू होतं आणि त्याच्यामध्ये बजर वाजतो आणि बजर वाजल्यानंतर विशाल बाहेर असतो आणि आऊट होतो तो. मग दोन दावेदार बनतात, राखीने तोच पॉईंट उचलून पकडला, पण विशाल ते भांडला नाही, कारण नंतर त्याला माहिती आहे की भांडण करून काही फायदा नाही, ऑलरेडी आपल्या टोळीचीच लोकं आहेत, त्यामुळे जास्त भांडून फायदा नाही. त्यामुळे त्यांनी तिथं मेच्युअरली ठीक आहे एक दोन शब्द बोलला, वाक्य बोलला, Rakhi this is not fair, मैं उधर था, मैं असं असं बोलला आणि विषय तिथे संपवला. बाकी तन्वी आणि त्याच्यामध्ये चाललं होतं, तू माझी लायकी काढली, तुम्ही कोणी बोलत नाही, तुम्ही माझी लायकी काढली, तुम्ही कोणी माझा सपोर्ट करत नाही, हे करत नाही. भाई तुझी लायकी त्याने काढली, त्याच्यावरून तू त्याला बोलती तू बॉडी बनवतो पोरींसाठी, पोरींना दाखवण्यासाठी बॉडी बनवतो. सेम गोष्ट त्यानं बोलली असती तुझ्याविषयी, तुला फक्त लायकी हा शब्द बोलला, ज्या फर्स्ट वीकमध्ये राकेशने सेम गोष्ट बोलली त्यावेळेस अनुश्रीच्या साईडहून कोणीच बोललं नाही आणि आता सेम गोष्ट विशालने तुला बोलली, तुला इतका राग यायला लागला की लायकी काढली आणि तू अपोजिटमध्ये ज्या गोष्टी बोलते की तू बॉडी पोरींसाठी बनवतो, एक्झॅक्टली इनडायरेक्टली ते एक कॅरेक्टरवरतीच जातं ना. ह्या ज्या लिमिटेशन असतात ना तुम्हाला बिग बॉसच्या घरामध्ये पाळाव्या लागतात. तुम तुम्हाला पूर्ण महाराष्ट्र पाहतोय आणि ते पण फॅमिलीसोबत पाहतोय आणि तिकडे तुम्ही अशा स्टेटमेंट देते की तू बॉडी मुलींसाठी बनवते. सेम विशालने गोष्ट बोलली असती तर की तू बॉडी मुलांसाठी बनवते, किती किऑस केला असता. ॲक्च्युली पाठीमागे डायरेक्टली बोललेल्या गोष्टीवरती पण नाही, इनडायरेक्टली बोललेल्या गोष्टीवरती तिने इतका किऑस केला आहे. तर सेम गोष्ट तुला त्या गोष्टी स्टेटमेंट रुचिताच्या स्टेटमेंटवरती इतका राग आला की माझ्या कॅरेक्टरवरती बोललं की मुलांचं, आणि त्यावेळेस रुचिताला सगळ्यांनी चुकीचं बोललेलं आहे. ज्यावेळेस ती चुकली तिला चुकीचं बोललं, पण याचा अर्थ असा नाही की प्रत्येक वेळेस तुम्ही चुकीचं समजाल. आणि तिने ज्या गोष्टी केल्या सेम गोष्ट तू केली, पण तुला आता कोणी काय बोलणारच नाही, तो विषय काढला पण नाही. हे चुकीचं स्टेटमेंट होतं जे तिने बोलले, म्हणजे लायकी आणि बॉडीवरती बोलणं आणि ते डायरेक्ट जाऊ द्या. आता ते कसं असतं, एखादा व्यक्ती असा पॉझिटिव्ह दिसला ना तर त्याने काहीही केलं ना तरी त्याला कोणी काही बोलत नाही. आणि एखादा जर त्याचं तोंड खराब असेल ना, त्याने कितीही चांगलं केलं ना काय बोलतं. पण बिग बॉस असा गेम आहे की आज एखादा चांगला असू शकतो, उद्या चांगला असू शकत नाही, तर त्याच्यावरती आपलं बोलणं काम असतं. त्यामुळे त्याला त्या शोला जसं दिवस जातील त्या दिवसानुसार जज करणं खूप महत्त्वाचं असतं, कारण प्र कोणी असं परफेक्ट नसतं, त्यामुळे सगळे चेंज होत असतात. कारण डाय प्रत्येक वीकमध्ये वेगवेगळे लोक बाहेर जातात, त्याच्यामुळे डायनॅमिक चेंज होतात, त्यामुळे त्या प्रकारे आपल्याला जज करावं लागतं त्यांना. त्याच्यानंतर आपण पाहिलं की तन्वी विशालचं झालं, त्याच्यानंतर तन्वी प्राजक्ताचं झालं आणि इकडे तन्वी खूप चांगल्या, इथे मला तन्वी चुकीची नाही वाटली ज्यावेळेस ती प्राजक्तासोबत भांडण करत होती, कारण तिच्या तोंडात असे चुकीचे शब्द आले नाहीत. ज्या प्रकारे भाई ती बोलत होती, साखरेचा गोळा साखरेसारखी आहे, आयुर्वेदिक आहे. प्राजक्ताचा मुद्दा होता की तू असं का खेचती, पण तुम्ही टास्कमध्ये आलात, तन्वीचा मुद्दा बरोबर होता, टास्कमध्ये आला तर तू कशाला टास्कमध्ये आले, तुला जर खेचायचं एवढा प्रॉब्लेम आहे तर टास्कमध्ये खेचाखेची होणारच आहे. पण प्राजक्ता तू पण कोणाच्या तरी मुंडीवरती बसली होती ना, ती गोष्ट तू विसरून गेली का? ज्या प्रकारे ते मला तन्वीचा पॉईंट बरोबर वाटला आणि तिने काही अपशब्द वापरले नाहीत इथे. साखरेचा गोळा, साखरेसारखी वागते, आयुर्वेदिक आहे. आणि इथे पहिल्यांदा सुरुवात प्राजक्ताने की बावळट आहेस का म्हणून, आणि त्याच्यानंतर तन्वी शांत बसणार आहे. तन्वीचं तिचं लागलं, पण इथे तिने तिच्या मर्यादा अशा जपलेल्या आहेत असं आपण म्हणू शकतो. त्याच्यानंतर आतमध्ये राखी, तो हमाल कुठे, हमाल हमाला बोलवा. आता भरपूर लोक राखीला डिफ, मला राखी ह्याच्यासाठीच आवडत नाही कारण राखी तिच्या कॉमेडीच्या नावाखाली इतक्या मर्यादा क्रॉस करते आणि लोकं त्याला कॉमेडीसारखं पाहतात. अशामुळे चार राखीला कोणी काय बोलत नाही, त्यामुळे चार लोकांना खूप जास्त भारी वाटतं की आता तिला कोणी नाही बोलत आपण बोलू शकतो. आणि आता हे बोलतात की तिचं त्याचं नाव नाही आठवलं, सिरियसली नाव नाही आठवलं.
तू एवढे चार पाच दिवस झाले तू त्याच्या घरामध्ये आहे, विचार कर, तुला नाव नाही आठवलं. राखी कशासाठी ह्या गोष्टी करते? ही एंटरटेनमेंटचं साधन असू शकत नाही. आता भरपूर लोक राखीची साईड घेणार, कारण रुचिता त्याने ऑलरेडी आपल्या तोंडामुळे पूर्ण इमेज खराब केलेलीच आहे तिची, त्यामुळे तिची साईड कोणी घेणार नाही. आणि भरपूर लोकांचं म्हणणं असेल की इथं रोशनने ऐकलं नव्हतं, रुचिताने जाऊन त्याला सांगितलं. पहिली गोष्ट, तुमच्यासमोर तुमचा जो तुम्ही जो ज्याला भाऊ मानता त्याला कोणीतरी हमाल बोलतंय आणि कोणत्या इंटेन्शनने बोलतंय ते लगेच समजलं. तुम्ही एकीकडे नल्ला बोलताय, हमाल बोलताय आणि तुम्ही बोलताय मी नल्ला बोलले कारण तो काही करत नाही, मग हमाल का बोलताय? कुणाला फक्त कॉमेडी शब्द आला, कोणी फक्त हिरो हे बोललं, एखाद्या प्रोफेशनवर बोल, त्याचं पण ते प्रोफेशन आहे ना, त्यांना बोल, तो शंभर, त्याचं राखीचं बोलणं आहे की तो शंभर वेळेस बोलतो, अरे त्याचं प्रोफेशन आहे, तो बोलेल, त्याला हक्क आहे तो. पण तुम्ही एखाद्याला अशा इंटेन्शननी बोलते की तो हमाल कुठे आहे त्याला बोलव करायला, काम करायला त्या हमालाला बोलव, ह्याचा अर्थ काय होतो? म्हणजे एखाद्याला सपोर्ट करायचं आहे तर असं चुकीच्या स्टेटमेंटमध्ये तुम्ही सपोर्ट करता, हे चुकीचं आहे. आणि जर तुम्ही असं तुम्हाला तुमच्या पप्पा कोणी फॅमिलीमध्ये कोणी हमालीचं काम करत असेल आणि कोणी कोणता मोठा व्यक्ती येऊन तुम्हाला बोलतोय की जा त्या हमालाला बोलव, तुम्हाला आवडेल ती गोष्ट? त्याला तिथंच <laughs> देऊ असं वाटेल त्याला. पण ठीक आहे, आता राखी राखी बिंग राखी राखीला कोण काय बोलणार? रुचिताने सांगितलं आणि मला नाही वाटत रुचिताने काही चुकीचं सांगितलं, कारण यार आपल्या ज्यांना आपण भाऊ मानतो त्यांना जर कोणी असं बोलत असेल ना तर आपण तिथं स्टँड घेतलं खूप गरजेचं असतं. आणि तिने तिथं स्टँड घेतलं, मला ह्यात काहीच चुकीचं वाटलं नाही. आणि तिने डायरेक्ट बोलली की नाव घे ना, हमाल काय असतं, जर न तुला आठवत नाही नाव तर जाऊन विचारून नाव घे, बरोबर स्टँड होता. मग तिथे रोशनदादा त्या दोघांमध्ये होतं आणि रोशनदादा भडकतात आणि तिथे राखी राखी अजून भडकवते, नल्ला तू नल्लाच आहे, तू हेच आहे, तू तेच आहे, तू काय करत नाही, तू हे नाही. त्यांच्या दोघात भांडणं होते आणि इकडे रुचिताची डिक्शनरी चालू होते. भाई भाई जे तिचे लेवल जे असतात ना शब्द तिचे, ते शब्द चालू होतात आणि तोंडामुळे ती पोरगी खूप निगेटिव्ह जाते. बाकी तिला फक्त जर तिने ह्या लोकांना भावच नाही दिला ना तर काहीच त्यांना कंटेनच नाही भेटणार. मग हे काय, आणि राखीला भडकवणारे राकेश आणि ती दीपाली कंटिन्यू तिला भडकवत होते की बोल बोल, ही सांगणार आम्हाला, ही सांगणार आम्हाला. ती ज्यावेळेस बोलत होती त्यावेळेस ते हसत होते, टाळ्या देत होते. ती पण मला हिरोईन बोलली, तुम्ही हे जस्टिफाय करताय की ती हिरोईन बोलली म्हणून तू पण ह जे पण हमाल बोल. अरे या तुम्ही म्हणजे दा किती अजून गिरणार ते दाखवा. तुम्ही कॉम्पिटिशन करताय रुचितासोबत की ती मला बोलली ना तर तू पण बोल, चालेल. म्हणजे राखीच्या खांद्यावर बंदूक ठेवून ह्या गोष्टी चालू आहे त्यांच्या, कारण माहीत आहे शो राखीला एवढं काय बोलणार नाही, त्यामुळे राकेशच्या खांद्यावरती बंदूक ठेवून हे राकेश आणि दीपाली गोष्टी करतात. आणि तिकडे मग राकेश ही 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 अजून बोल, किती लेवल खाली जाते, दुसरे शब्द काढ, दुसरे शब्द काढ, बोल बोल, अजून तिला उचकवत होते आणि ती अजून बोलत होती. त्यांचं चालू होतं त्याच्यामध्ये रोशन दादा पाठीमागे झाले आणि इकडे राखीचं तिचं चालू झालं आणि इथे तिचे शब्द चालू होते आणि इकडे त्याच्यानंतर ती जे राखी बोलली की तू कॅरेक्टरलेस आहे, ह्याच्यावरती कोणी काहीच बोललं नाही. आणि काहीच म्हणजे ती अनुश्री म्हणजे यार माझी फ्रेंडला कोणी तर कॅरेक्टरलेस बोलते आणि मी कॅप्टन्सीसाठी त्याला सपोर्ट करते, तिथे बोलते की मग आपलं मग आमचंच नाणं खोटं आहे तर काय बोलणार, काय होतं. तिने पण बोलली, तिचा म्हणण्याचा उद्देश हा नव्हता. आणि रोशन दादाला सांगते की ती ता राखी तुमची तारीफ करत होती, तुम्हाला हमाल बोलली नाही, तारीफ करत होती. अनुश्री, माणसानी इतकं पण एखाद्याला एखादी गोष्ट पाहिजे असेल त्याच्यामध्ये इतकं पण बुडू नये की आपल्या माणसाला कोण काय बोलेल ह्याची पण जाणीव नसावी. तू जस्टिफाय करते की तिला तसं म्हणायचं नव्हतं, तिने तुझी तारीफ केली. तू कोणी एखाद्याने आपली तारीफ केली ह्याचा अर्थ त्याला सगळे म्हणजे त्याला त्याला काही बोलण्याचा हक्क असतो का? म्हणजे काय जस्टिफाय करतात ते तरी सम समजायला पाहिजे ना. आणि इथे अशा गोष्टी बिग बॉसच्या घरामध्ये बोलणं चुकीचं आहे. जे कॅरेक्टरवरती बोलतायत हे ते सगळं चुकीचं आहे. त्याच्यानंतर ही भांडण चालू होतं, तिकडे पोहे ते खात होते आणि ह्या लोकांनी पोहे खाल्लेत, भांडण चालू आहेत. आणि ती तन्वीचा मध्येच मा मला बोल ह्या सगळ्या गोष्टी बोलल्या पण माझा कोणी साईड घेतली नाही. आता तिची का साईड घेताय, तिची का साईड घेताय, ही काय आर्ग्युमेंट करण्याचा मुद्दा आहे का? अशा बाई तन्वीला प्रत्येक मुद्दा तिच्यावरती आणायचा असतो. आणि इथे विशाल बरोबर राकेशसोबत भिडायला गेला, त्यावेळेस राकेशची बोलती बंद झाली नाही, असं बोलतोय का, बोल ना, मॅन टू मॅन कर ना बाते, पण नाही, आता त्याला मॅन टू मॅन करायचं नाही. बरोबर रुचिता बरोबर बोलती, त्याला फक्त त्याच लोकांसोबत मुलींसोबतच भांडणं करायला मजा येते, त्याला पाठीमागूनच मजा येते, बाकी काहीच करता येत नाही त्याला. त्यानंतर तन्वीला सगळ्या गोष्टी आपल्यावरती आणायच्या होत्या. मला माझा स्टँड कोणी घेतलं नाही पण तुझा घेतला नाही म्हणून बाकीच्यांचा पण कोणी घेते तर ते चुकीची झाले का? हिचं काहीतरी वेगळंच चालू असतं भाई, तिचा काहीतरी वेगळाच मुद्दा चालू असतो तन्वीचा. आणि इथे तन्वी बोलते की काल पोहे शिल्लक राहिले, आज कोणीच खाल्ले, भाई भांडणं चालू आहेत, अजून सगळ्याचा नाश्ता करायचा बाकी आहे. ते बाहेर जाऊन अनुश्री आणि त्यांच्यामध्ये हे चालू आहे. अनुश्री बोल जस्टिफाय करते की अ, रुचिता चुकीची आहे. अरे मेन मुद्दा आहे की रुचिता जी बोलली ना त्याला चूक सगळेच बोलतायत, पण जे कॅरेक्टरच्या गोष्टी आल्या त्याच्यावरती स्टँड घेणं महत्त्वाचं असतं. ही गोष्ट तिला समजतच नाही आणि तिला फक्त त्यांच्या गुड बुक्समध्ये यायचं आहे कारण तिला सपोर्ट पाहिजे त्या. अरे भाई, तसंही दावेदारीमध्ये रोशन आणि तो आणि अनुश्री कंटिन्यू सगळ्यांना कानामध्ये घालत होती की रोशन दादाला स्वतः कॅप्टन बनायचं नाही. ती तिचा गेम प्लॅन चालू होता की त्याला बनायचं नाही, तू मला सपोर्ट कर, त्याला बनायचं, तुझ्याकडे ऑलरेडी सगळी लोक आहेत, मग तू अशा अशा गोष्टीमध्ये का स्टँड घेत नाही? तुझा स्टँड दिसू दे पण नाही, फक्त स्वार्थी सेल्फिश, ती कधी कोणाला डिच करू शकते भाई. अशा लोकांमध्ये विश्वास ठेवायचा नाही.
हा शो गेमचा आहे, पण इमोशनचा पण आहे आणि नात्यांचा पण आहे. तुम्ही कशा प्रकारे जो महाराष्ट्रामधला प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक प्रेक्षक आपल्या घरामधल्या व्यक्तीसारखा सगळ्यांना बोलतोय, सगळ्यांना नावाने आवाज देतोय. राकेशला राकेश बोलतोय, दीपालीला दीपाली बोलतोय, रुचिताला रुचिता बोलतोय. का? कारण त्यांना प्रत्येक व्यक्ती स्वतःच्या घरामधला फील होतोय, त्यामुळे हक्काने बोलतोय, हक्काने बाजू घेतोय. आणि तो अशा ठी अशा वेळेस कॅरेक्टरवरती जस्टिफाय करते की किंवा प्रोफेशनवरती जस्टिफिकेशन देते की ते तर तुझी तारीफ करता करतात, ते तर तुला चांगलं बोलतायत, माझंच नाणं खोटं आहे, तू पण तू बोलली होती, तिनं काय बोलली आणि तू काय बोलली, तिनं जे बोलली त्याला चुकीचं बोललंच आहे सगळ्यांनी, पण राखी जे बोलली ते एंटरटेनमेंटच्या नावाखाली एखाद्याचं कॅरेक्टर जे काढते, तर ही किती चुकीची गोष्ट आहे आणि ह्याच्यावरती तिला सपोर्ट करतायत भाई. अवघड आहे, म्हणजे नेक्स्ट लेवलचं अवघड असं म्हणू शकतो. रुचिता ज्या ज्या वेळेस चुकीचे शब्द बोलले त्या त्यावेळेस प्रत्येक वेळेस तिला चुकीचंच बोललं गेलेलं आहे, तिला कोणी कधीही सपोर्ट केलेला नाही. पण ज्या वेळेस अशा वेळेस कॅरेक्टर कोणाचं काढलं जातं ऑन टेलिव्हिजनवरती, ह्याच्या वेळेस स्टँड घेणं खूप गरजेचं असून भले ते मुलाचं असू, ज्यावेळेस राकेशला हे सगळ्या गोष्टी बोलले होते ना त्यावेळेस राकेशची सपोर्ट सगळ्यांनी केली होती, त्यावेळेस रुचिताला चुकीचं बोललं होतं. पण अनुश्रीला स्वतःचा फायदा पाहिजे, सगळीकडे जाऊन सांगते की रोशन दादा तर व्हायचंच नाही, मला व्हायचं आहे, मी कॅपेबल आहे, तो बोलला मला व्हायचं नाही, सगळीकडे जाऊन स्वतःचा गेम प्लॅन चालू करते. आणि ह्या सगळ्याच्यामध्ये ती बाहेर डिस्कस करतात आणि ती तन्वी बोलते की काल पोहे शिल्लक राहिले होते, आज कोणीच खाल्ले नाही, भाई भांडण चालू आहे, थांब जरा, श्वास घे जरा. ते जाऊन ते राखी जाऊन बाहेर त्यांच्या पा ते सगळे उभे राहत त्यांच्यामध्ये जाऊन ठेवते पायापाशी. अनबिलिव्हेबल. म्हणजे अन्नाचा तरी सोडा, अन्नाला तरी सोडा ना, आणि ते अन्नाचा सुद्धा अपमान केलेला सगळा केला. आणि त्याच्यानंतर ते बर्नर असतात ना, ते रुचिता घेऊन ठेवते आणि त्याच्यानंतर लपवते आणि बोलते की मी देणारच नाही, मी टकली होईल पण मी देणार नाही, हे तिचं स्टेटमेंट होतं. आणि ती देतच नव्हती, तिने लपवून ठेवलं. त्याच्यानंतर विशाल अनुश्री म्हणतात की खूप वेळ निघून जातो. त्याच्यानंतर विशाल अनुश्री म्हणतात की एक दे, म्हणजे आता तुझ्यामुळे सगळे घर थांबले, पण तू एक दिलं ना तर मग ह्यांच्यामुळे घर थांबेल. एकावरती ते काय बनवणार नाहीत, कारण ज्याला बनवायचं असतं ना ते कोणत्याही परिस्थितीमध्ये बनवतात, कशीही बनवतात. पण त्यांना बनवायचं नव्हतं, त्यांना फक्त मुद्दा क्रिएट करायचा होता जो त्यांनी केलेला आहे. आणि त्यांना एक दिलं, अनुश्री घेऊन जाते आणि काही कोणी बनवत नाही. अनुश्री जाऊन तिला आता कॅप्टन पाय बनायचे, त्यामुळे ती गोष्टी करते. ते ब एकावरती तिने भात शिजायला घातलेला असतो, तिकडे राकेश येतो, देवता देव माणूस येतो जो ज्याला खूप काळजी आहे सगळ्यांच्या जेवणाची, आणि भाताचं पातेलं ठेवलेलं तो खाली ठेवतो आणि बर्नर घेऊन जातो. तो गरम असतो, त्याला भाजला बरं का तो बर्नर, पण तो दाखवला नाही त्याने, या बिग बॉसने पण आपलं एवढं दाखवलं नाही.
पण तो भाजला. असंच असंच असतं. जेवलेलं ठेवलेलं तू, अरे तिनं तर बर्नर घेऊन गेले, तू तर ठेवलेलं डायरेक्ट भात खाली ठेवला आहे आणि घेऊन गेला आहे बर्नर. आणि तिथे अनुश्री त्याच्यावरती ठेवत होती, ते पडू पण शकत होतं. जसं बिग बॉसने बोललं की ते पडू पण शकत होतं. पण हे बर्नर गोष्टी ह्या करणं हे चुकीचंच मला वाटतं. हे लपवणं तो त्यांचा गेमचा पार्ट आहे, पण ह्या गोष्टी जेवणाच्या रिलेटेड गोष्टी केल्या नाही पाहिजे असं वाटतं. आणि ज्याला खरंच बनवायचं असतं ना ते एकावरती पण बनवतं. तसं अनुश्रीने भात बनवत होती, पण ते राकेशला ते पण आवडलं नाही, घेऊन गेलं ते. त्याची पण इच्छा थोडी नाही बनवायची. त्याच्यानंतर बिग बॉस अनाऊन्स करतात की मूर्खासारखं ज्यांनी बर्नर लपवले ना त्यांनी द्या. काय बिग बॉसने स्वतः पातळी सोडली. मला सांगा, ज्यावेळेस राकेशने ह्या सगळ्या गोष्टी केल्या त्यावेळेस ते बोलले नाहीत की मूर्खासारखं वरती फेकणे इंजुरी होऊ शकते, जीवावरती बेतू शकतं. तुमचा पॉईंट बरोबर आहे की जे बर्नर आहे ते अशा गोष्टी होऊ शकतात, कारण असे हादसे होऊ शकतात, ते सेट आहे पूर्ण आणि अग्नी गॅसच्या बाबतीत अशा गोष्टी करणं चुकीचंच आहे. त्यामुळे ह्या गोष्टी एकदम फालतू आहेत. जसं व इंजुरीच्या बाबतीत तुमच्या मेन तुमची जी तुमची तब्येत किंवा तुम्हाला इंजर होणार नाहीत अशा गोष्टी करणं चुकीचं आहे. आणि बिग बॉसच्या घरामध्ये त्यांची एक जिम्मेदारी असते, त्यामुळे ते अनाऊन्स केली ती चुकीची नव्हती. पण ज्या शब्दामध्ये बिग बॉस बोलले ना, स्वतःच बिग बॉस मूर्खासारखे बोलतात, असे शब्द यूज करतायत. मग सेम गोष्ट जर राकेशने केली असती बिग बॉसचा असा स्टँड नसला असता. बिग बॉस रुचिताने केलं म्हणून मूर्खासारखे शब्द आले, राकेशने केलं असतं तर फक्त इंजुरी होऊ शकते एवढा स्टँड. तिथून जर पडलं तर डायरेक्ट त्याचा हातपाय मोडले असते, ते तर खूप खतरनाक झालं असते. पण बिग बॉसने फक्त एक अनाऊन्स केली, मूर्ख बिर्ख असं काहीच बोलले नाहीत, पण रुचिताने केलं तर बोलले. आणि त्याच्यानंतर त्या दीपाली आणि राखीचा अजून कंटिन्यू त्या रुचिताला बोलणं चालूच होतं. त्याच्यामध्ये ती ते जे कप आहे ते फेकून देते आणि दीपाली हे कप बिग बॉसची प्रॉपर्टी कशाला फोडली, कोणी फोडली नाही, कोणी फेकली असं काही काही बोलते. म्हणजे यांचा स्टँड बघा, दोघली पूर्ण गँग दोघली आहे. ज्यावेळेस राकेश पाच पाच मिनिटाला त्या खुर्च्या फेकून देते, बॉटल फेकून देते, त्यावेळेस ना बिग बॉसच्या प्रॉपर्टीची चिंता नसते. रुचिताने केलं ना लगेच बिग बॉसची प्रॉपर्टी आठवते त्यांना. ते कंटिन्यू तिला पोक करत राहतात कंटिन्यू. आणि तिनं जे रिॲक्ट केलं ना लगेच इमॅच्युअर आहे बोलते असं गोष्टी चालू होतात. आणि त्याच्यामध्ये ती तिला बोलते की बिग बॉसची प्रॉपर्टीचं नुकसान केलं आणि ते ती रडायला लागते. रुचिता रडते, रोशनदादा रडतायत, प्राजक्ता रडते, सागरदादा रडतायत, सगळे इमोशन होत आहेत भाई, इमोशनल होत आहेत. आणि इथे रुचिताचा राग असतो की माझा स्टँड कोणीच घेत नाही भाई, कोणीच तिच्या बाजूने बोलत नाही. तो विशाल प्रॉपरली गेम खेळतोय, त्याला काय पडलेली नाही कुणाची रुचिताची, अनुश्रीला पण रुचिताची पडलेली नाही. रुचिता जे आहे ते तोंडावर बोलणार बोलते, ती असं मनामध्ये काय ठेवत नाही आणि ती कनेक्ट होते लोकांशी. एकवीस वर्षाची आहे बाई. त्याच्यानंतर सागरांना कन्फेशन रूममध्ये बोलवलं जातं, ते पण इमोशनल होतात आणि सगळेच इमोशनल होतात भाई, कारण अशा प्रकारची पातळी सोडून बोलणारी लोकं. तुम्हाला जे बोलायचं ते बोला, पण कॅरेक्टरवरती एखाद्याच्या बोलू नका ना भाई. एखाद्याचं कॅरेक्टर, एखादं एखाद्याचं प्रोफेशन, एका एखाद्याचं जात धर्म ह्या गोष्टी काढणं चुकीचं आहे. आणि तुम्ही ज्या प्रकारे ह्या गोष्टी काढताय ना, चुकीचं आहे, चुकीचं आहे. पण हे आता त्यांना बोलणारे लोकच नाहीत ना. आता विकेंडच्या वारला रितेश सरांनी खूप चांगल्या शब्दात राखीला समजायला पाहिजे, रुचिताला समजायला पाहिजे, तन्वीला समजायला पाहिजे. पातळी सोडून बोलू नका. आणि हे जे पोक करणारे लोक आहेत ना, पॉझिटिव्ह चेहरा चेहऱ्यावरती ठेवतात आणि पाठीमागे काय करतात ना दीपाली राकेश, ह्यांना पण बोलणं गरजेचं आहे. कारण तुम्ही किती कंट्रोल ठेवणार घरामध्ये, त्या राहायचे तुम्हाला शेवटी त्याच घरामध्ये ना. ते सगळे इमोशनल होतात. लास्ट मला सचिन दादाचं ते वाक्य खूप आवडलं की ज्या प्रकारे ते राखीला समजवत होते, पण राखी मुद्दामून बोलत होती की नल्ले मी बोलणार, नल्ला बोलणार. ते किती चांगल्या प्रकारे समजवलं की कोणाच्या प्रोफेशनमध्ये जाऊ नको, कारण भावना दुखावल्या जातात. कारण आपण लाईफ टाईम त्याच गोष्टी करत आलेलो आहोत आणि कोणी येऊन ते रुचिताला बोलते की तुझ्यासारखी माझ्या घरात काम करायला येतात, तुझ्यासारखं म्हणजे तू कुठल्या लेवलची आहे, तू स्वतःला काय समजते, तुझी लेवल तिनं ज्यावेळेस तुझी लेवल अख्ख्या महाराष्ट्राने पाहिली आहे, मग तू कु स्वतःला कुठल्या लेवलची समजते, तुझं तू तिच्यासारखी तुझ्या घरात काम करायला येतात, याचा अर्थ काय होतो? पण आता एंटरटेनमेंटच्या नावाखाली काही पण चालतं, तर हे चुकीचं आहे बिग बॉस. तुम्ही जर तिला कं कंटेंटसाठी ह्या गोष्टी प्लीज वापरू नका. टास्क द्या, खेळू द्या, भिडू द्या, पण ह्या गोष्टी चुकीच्या आहेत. तर काही शब्द आहेत ते आले नव्हते पाहिजे होते. बट आजचा एपिसोड खूप इमोशनल होता आणि खूप इरिटेटिंग होता आणि खूप जास्त एखादे शब्द होते ज्यावर हसायला पण आलं. बाकी तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा.